मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे ते चोवीस चोवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस. तर आज आपल्या इथे रिसोड, वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील, काका गाव कोणतं म्हणलं आपलं?
किनखेडा.
किनखेडा. किनखेडा गावातले भास्कर अवचार काका तिथं आपल्याकडे रोपं न्यायलासाठी आले आहेत.
हं. हां.
तर याच्या अगोदर ते दोनदा येऊन गेले होते. एकदा येऊन सगळे बघून माहिती घेऊन गेले होते.
हं.
त्यानंतर दुसऱ्या वेळेस आले, त्यावेळेस ती मोठी गा गाडी करून तिने रोपं घेऊन गेले. त्यानंतर आता तिसऱ्या वेळेस ते आले. त्यांना काही किरकोळ व्हरायटी लागणार होत्या, त्यामध्ये त्यांनी आता आपल्याला रत्ना घेतले, सिंधू घेतले, दूध पेढा घेतलंय, बारमाही घेतलाय आणि केसरची काही थोडी रोपं घेतलेत. काका नमस्कार, तुमची ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव भास्कर नामदेव अवचार, किनखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, मला सांगा, तुम्ही आता आपल्या नर्सरीत आलाय सांगोला, सई आपली शासनमान्य नर्सरी आहे, सई नर्सरी, एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर तुम्ही आज आला तर किती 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 वेळ आहे तुमची ती यायची?
आमची तिसरी वेळ आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही पहिल्या वेळी आला त्यावेळेस तुम्हाला काय काय अनुभव आला?
हां. इथं बराच काय अनुभव आला की झाडं, रोपं, गॅरंटी भरपूर काय मिळालं आम्हाला इथं.
हा, बर, आपल्यात ही एक शाखा आहे, परंतु घरच्या नर्सरीत पण तुम्ही आला होता लागवड, तुम्ही बाग वगैरे सगळी त्यावेळेस पाहिले होती, त्यावेळेस तुम्हाला काय काय माहिती मिळाली?
हां. हो, घरच्या नर्सरी. पाहिले पाहिले पाहिले. पुन्हा आंब्याचे फळं पण पाहिले या त्याच्या.
व्हरायटीची आपल्याकडं आपण सत्तावीस प्रकारची व्हरायटी लावलीत आपण, प्रत्येकाचे दोन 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 अशा सत्तावीस व्हरायटीची आपण लागवड केली आहे.
हां. हां. हं.
काही जी आपली शाखा क्रमांक एक आहे तिथं काही जुन्या पण आठ दहा वर्षाचे बारा वर्षाचे पण काही आपले व्हरायटीची झाडं आहेत, ज्यामध्ये हापूस आहे, त्यानंतर तोतापुरी आहे, त्यानंतर दशेरी आहे, केशर आहे, आम्रपाली आहे, त्यानंतर बदाम आहे. त्यानंतर नवीन काय आपण व्हरायटी लावलेत ज्यांचे आंबे ते सीझनमध्ये आले होते त्यावेळेस त्यांना आंबे पण तुम्हाला पाहायला भेटले होते.
हा, आंबे पाहायला भेटले. हा.
बरं, त्यानंतर तुम्ही परत मला वाटतं एक पंधरा वीस दिवसांनी आला,
आलो न ताबडतोब पुन्हा गाडी भरून लोड करून हा
लोड करून घेऊन गेला. रोपं जी तुम्ही नेली त्याची लागवड झाली तुमची?
लागवड झाली.
बरं, त्यातली सगळी व्यवस्थित रोपं आली?
सगळे सगळे चांगले रोप आहेत.
बरं, तुम्हाला छाटणीची वगैरे माहिती मिळाली?
हो, पूर्ण माहिती मिळाली. आता कटर बी घेतलेलं आहे.
हां, तर आता त्यांनी आपण छाटणीची तर माहिती देतोच, रोपं देतो, रोपासोबत सर्व पूर्ण माहिती देतो. माहितीसोबत जे तर बऱ्याच आता यांच्या भागात बऱ्याच ठिकाणी कात्री हा प्रकार माहीत नाही लोकांना किंवा मिळत नाहीत, मग आपण कात्री सहित देतो किंवा त्याची ट्रीटमेंट जी असते, लागवडीची पद्धत असेल, लागवडीची खतं असतील, औषध असतील.
माहीत नाही, माहीत नाही.
आता तुम्हाला काका काय काय खताची माहिती मिळाली का?
खताची पूर्ण माहिती दिली की कोणते ड्रिचिंगसाठी कोणते खत वापरायचे म्हणून.
आता जे पहिली झाडं ती हां ड्रिंचिंगसाठी किंवा भेसळ असेल, कसं वापरायचा, किती वापरायचा, ती पूर्ण माहिती तुम्हाला मिळाली.
हा, मिळाली.
त्यानंतर अजून तुम्हाला काय काय मिळालं गायडन्स? आज तुम्ही किती किलोमीटर होणार आहे?
तर साडेचारशे पाचशे किलोमीटर.
साडेचारशे पाचशे किलोमीटरवरून ते आपल्याकडे आलेत. तर तुम्हाला एवढं लांबून आलाय, इथं आल्यानंतर तुम्हाला समाधान म्हणजे
हां, भरपूर समाधान. पुन्हा इथं रोपं गॅरंटीचे भेटतात म्हणून इतक्या लांब येतो आम्ही.
हा लांबून आलो. शिवाय अजून तुम्ही बिल पण आज न्यायला आला होता.
हो, बिल बी
मागच्या दो, दोन तीन महिन्यापूर्वी त्यांनी आपल्यातून रोपं नेली होती आणि आता त्यांचं शासन शासकीय स्कीममध्ये निवड झाली आहे, मग त्यासाठी ते बिल न्यायसाठी आज आपल्याकडे ते आलेत आणि तुम्हाला बिल मिळालं, आपल्या स्वतःच्या नर्सरीत तुम्हाला बिल मिळालं शासनमान्य नर्सरीचं.
हां आलं, मिळा मिळालं मिळालं. हो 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 हो.
बरं, अजून ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय काय सांगू शकाल जे नवीन शेतकरी लागवड करणार आहेत आंब्याची?
आता आमच्या गावात बी शेतकरी तयार झालेले आहेत आत्ता बी, कारण माझं पाहून, कारण जेवढा खर्च आपल्याला फळबागाला येते तेवढा शासन देते, खता बिया सगळं सर्व काही देते.
हा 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 हो,
त्याच्यामुळं आता दुसरे बी कास्तकार तयार झालेले आहेत.
नवीन शेतकरी तर तयार झाले.
हा, तयार झाले.
तुमच्या गावात ह्याच्या अगोदर बागा आहेत का?
आंब्याची बाग म्हणून नाही, दोन दोन चार चार कोणी धुऱ्यावर लावलेले आंबे आहेत, पण बाग म्हणून कोणीच नाही.
बर
बाग पहिल्यांदा मीच लावली,
बर, मग त्या बागेचे व्यवस्थापन जे असते त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली?
माहिती मिळाली पूर्ण.
बर, मग नवीन जे शेतकरी लागवड करू इच्छित आहेत तुमच्या वाशिम जिल्ह्यातले, रिसोड तालुक्यातले, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो हो, ही पूर्ण जशी मला माहिती भेटली अशीच पूर्ण माहिती मी त्यांना सांगणार आहे,
तुम्ही त्यांना सांगाल, कारण की आपण सांगत असतो की तुम्हाला जर नवीन लागवड करायची असेल तर स्वतः या प्लॉट बघा, माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा.
सांगणार. हो, मी तेच केलं ना मग.
हा, त्यांनी आता हेच केलं, आपल्याला हा त्यांचा तिसरा तिसरी ट्रिप आहे, तर त्यांनी पूर्ण माहिती घेतली.
हा
त्यानंतर बरेच जण ज्यावेळेस आपल्याकडे लोक शेतकरी येतात तर त्यांना आपण पूर्ण खड्डे कसे काढायचे, खड्डे का काढायचे, खड्डे काढायचे की चर काढायची, चर काढल्यानंतर त्यात बाबा कुठली खतं भरायची का, त्याला ड्रीप कसं करायचं, किती ड्रिपर वापरायचे, लॅटरल किती टाकायच्या, त्यानंतर लागवड कशी करायची, लागवडीचे खतं कोणती द्यायची, लागवड केल्यानंतर छाटणी कधी करायची, कशी करायची, त्यानंतर लागवड केल्यानंतर ज्या काय आळवण्या असतात. तर तुम्ही एवढं लांबून आपल्या एवढा विश्वास दाखवून आज इथंपर्यंत आला आहात, त्याबद्दल आमच्याकडून तुमचा आमचा जो विश्वास ठेवला त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि तुम्ही जो विश्वास आपल्यावर ठेवलाय तो नक्की आम्ही त्याला तडा जाऊ देणार नाही याची ग्वाही देतो.
हा हा हा
आणि आपण सांगतो की रोपं जरी नेली असतील तर कमीत कमी महिन्यात दीड दोन महिन्यातून एकदा आम्हाला फोटो पाठवा आणि त्यानुसार आम्ही तुमचं गायडन्स करत असतो.
हा
तर अजून शेवटी जाता तर काय सांगाल?
बरोबर. आता घरी गेल्याच्या नंतर कटिंग करतो, जे माग पहिले रोप येतं त्याची कटिंग करणार, त्याला फुटवे फुटणार एक महिन्यात, आणि त्या फुटवे फुटल्याच्या नंतर तुमचे फोटो सर्व आणि मी याच्यात केलेलं काम म्हणजे माझ्या बागा बागात हां, तर ते जे केलेलं काम हे पूर्ण फोटो तुम्हाला पूर्ण माहिती देईन.
हा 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 बाग बागात माहिती देईन आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला काही कमी जास्त असेल तर त्यात मार्गदर्शन करू.
हां हां.
नमस्कार, धन्यवाद.